नमस्कार शेतकरी मित्रांनो, Doctor Kisan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी सागर पवार डॉक्टर सुनील धेंडे सरांसोबत आपलं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. अंतिम टप्प्यामध्ये आपल्या बागेची काडी अपरिपक्व असेल तर सक्षमरित्या तिला परिपक्व करण्यासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजे या संदर्भात आपण बोलणार आहोत. मित्रांनो, यावर्षीचं वातावरण जर आपण बघितलं तर ढगाळ आणि पावसाळी वातावरण होतं. बऱ्याचशा ठिकाणी बागांना ऊन हे मिळालेलं नाही आहे. काडीची मॅच्युरिटी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झालेली नाही आहे आणि याचा जो काही प्रभाव आहे तो गोडीबार छाटणीच्या नंतर आपला घड गोळे होणे, बाळीवर जाणे, माल जिरणे या प्रकारे आपण त्याचा अनुभव जर आपल्याला घ्यायचा नसेल तर ह्या उपाययोजना केल्याशिवाय राहू नका मित्रांनो. बऱ्याचशा ठिकाणी पाऊस चालू असताना पानांची जी आहे पानं फार अशा प्रकारे डॅमेज झालेले आहेत पानं. त्याच्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी जे आहे ते वॉटर शूट वगैरे निघायला सुरुवात झालेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कोणत्या गोष्टीची काळजी घेणं किंवा काय कामकाज करायला पाहिजे हे डॉक्टर साहेबांकडनं आपण जाणून घेऊया. सर, काय सांगाल?
शेतकरी बंधूंनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय सरांनी सांगितला की अंतिम टप्प्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना सूर्यप्रकाश कमी मिळाला, सातत्याचा पाऊस, वॉटरलॉग कंडिशन, अशा वेळेस राहिलेल्या तीस चाळीस दिवसामध्ये काडीची अपरिपक्वता सक्षमरित्या परिपक्व करण्यासाठी आपण कोणत्या दोन फवारण्या आणि एखादा अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी करून गोडीबार छाटणीमध्ये घट गोळीवर जाणं, बाळीवर जाणं या समस्या येऊ न देता आपल्याला प्रॉपर त्या ठिकाणी काम कसं करता आलं पाहिजे. राहिलेले आपल्या हातामध्ये तीस चाळीस दिवस आहे, ज्या ऑक्टोबर छाटणी एक ते दहा पंधरा ऑक्टोबरला छाटण्या बऱ्याचशा आपल्या त्या ठिकाणी होतात. आर्लीच्या छाटण्या आहेत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीने मिळाला, ज्या मार्चमध्ये छाटण्या झाल्या, पण एप्रिल एंडिंगला ज्या छाटण्या झाल्या आणि मे मध्ये पावसाने सुरुवात केली, अशा वेळेस पानं पन्नास टक्के डॅमेज झाले. ते पानं टिकवण्यासाठी कोणती एक फवारणी आणि काडी अपरिपक्व असताना त्या ठिकाणी काडीची परिपक्वता मिळवण्यासाठी कोणत्या दोन फवारण्या आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन खूप महत्वाचं आहे की जेणेकरून माझ्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी द्राक्ष बागायतदार बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला कुठल्याही पद्धतीत अडचण यावर्षी येऊ नये म्हणून Doctor Kisan जसं टोमॅटोचे नंबर वन टिपचे व्हिडिओ आहे, तसेच जसंही गोडीबार आर्ली छाटण्या सुरू होतील त्यामध्ये देखील सरांनी मला म्हणजे गेल्या दोन दिवसापूर्वीच सांगितलं सागर सरांनी की टोमॅटोमध्ये आपण शेतकऱ्यांना खूप चांगलं त्या ठिकाणी मार्गदर्शन देतोय आणि त्याचा फायदा प्रत्येक टोमॅटो उत्पादकाला होतोय. तसंच द्राक्ष बागायतदारांना देखील काय टिप्स दिल्या पाहिजे त्या देखील पुढच्या पंधरा दिवसात आम्ही सुरू करणार आहोत. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव लहानू सूर्यभान बोरगुडे, अं, राहणार नैतळे, बोरगुडे, नैतळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
लहानू सूर्यभान बोरगुडे, राहणार, Mobile number.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो सात झिरो सात सहासष्ट.
आपला हा बुलेट व्हरायटीचा रिकट टंतरचा एक साधारणतः अठरा महिन्याचा प्लॉट आहे, म्हणजे दुसरं पीक आपण यावर्षी घेणार आहे.
हो हो दुसरं पण.
गेल्या वर्षी रिकट घेतला आणि लगेच ऑक्टोबरमध्ये माल घेतला आपण.
हो बरोबर.
डॉक्टर किसानचं मार्गदर्शन तुम्ही बुलेट व्हरायटीमध्ये घेतलं, यावर्षी परत एकदा अनुष्कामध्ये पण घेतलं.
अनुष्का घेतले, अनुष्का पण घेतले.
का घेतलं, याच्या पाठीमागचं कारण काय आहे?
आमचा खर्च खूप होत होता आणि दुसरी गोष्ट, प्रॉडक्ट जे आहे मार्केटमध्ये खूप फेक प्रॉडक्ट आले, रिपोर्ट भेटत नाही, फक्त पैसा दुकानदाराला जातो किंवा कंपन्याला जातो.
बर,
त्यामुळे आम्ही ठरवलं की डॉक्टर किसानचा सल्ला घ्यायचा आणि त्यांच्या सल्ल्याने आपण काय पीक काय यायचं बस. तर
पण डॉक्टर किसानही काही फेक प्रॉडक्ट रिकमेंड करतात?
नाही, त्यांच्याकडे जे प्रॉडक्ट रिपोर्ट भेटतात तेच प्रॉडक्ट आहे त्यांच्याकडे.
बर बर बर,
आम आम्ही स्वतः अनुभवलं असं का आम्हाला वाटलं नाही की एखाद्या प्रॉडक्ट रिपोर्ट भेटलं नाही, असं प्रॉडक्ट नाही आमच्याकडे, त्यांच्याकडे तरी नाही बस.
ओके. इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही की जेणेकरून म्हणजे मार्गदर्शक, मी तर म्हणतो डॉक्टर किसानपेक्षा मार्केटमध्ये समाजामध्ये खूप चांगले मार्गदर्शक आहे, चांगल्या मार्गदर्शकाचं तुम्ही डायरेक्शन घ्या, पण तुमच्याकडून एक सल्ला जाणून घ्यायचा इतर शेतकऱ्यांसाठी की तुम्ही दुसऱ्या वर्षी परत एक बाग वाढवली डॉक्टर किसानकडं, याच्या पाठीमागचं कारण आणि इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
नाही, आता स्वतः आम्ही अनुभवलं टोमॅटोमध्ये आधी तुमचं मार्गदर्शन घेतलं, आम्हाला टोमॅटोमध्ये खूप पैसे झाले आणि खर्च पण मापात झाला. त्याच्यानंतर कारल्यामध्ये असेल तर आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांचे आम्ही स्वतः कारले नाही केले, पण बघितले कारल्यामध्ये खूप पैसे झालेले लोकांना. तर द्राक्षामध्ये असा विषय का मार्केटमध्ये खूप कंपन्या तर आहेच, पण डॉक्टर लोक जे आहे तर ते प्रॉडक्टाचेच डिमांड करतात, हे प्रॉडक्ट वापरत ते प्रॉडक्ट वापरत, त्याचे रिपोर्ट करणार असताना मग जे डॉक्टर कसं आपण प्रॉडक्ट वापरतोय त्यांचे आम्ही स्वतः डोळ्याने रिपोर्ट बघितलेले, ते रिपोर्ट हो हो रिकमेंड करतो.
हम्म हा हा आमचं कोणतं प्रॉडक्ट नाही, पण आम्ही जे रिकमेंड करतो त्याचे रिझल्ट शंभर टक्के येतं असं तुम्हाला म्हणायचं.
हो, रिझल्ट शंभर टक्के. हो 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 तेच तेच. हं.
आता सर त्या बाजूला काडी आहे, ती काडी एकदा कापून दाखवा बरं. म्हणजे आता अजून या प्लॉटला जवळजवळ चाळीस बेचाळीस दिवस छाटणीला बाकी आहे आणि आजच काडी कशी तयार झाली आपण बघणार आहोत. तर त्यासाठी आपण काय करायचंय मित्रांनो, ज्या तुम्हाला दोन तीन फवारण्या सांगणार आहे, जिथं जिथं काडी मॅच्युरिटी नाही, बघा सर त्या ठिकाणी काडी कापून दाखवतायत. जर अशा पद्धतीने पीत तुम्हाला बनवायचं असेल छाटणीच्या तीस चाळीस दिवस अगोदर, छाटणीच्या तीस चाळीस दिवस अगोदर असा पीत नीट बघून घ्या. आतमध्ये काडीचा पीत बघा तुम्ही किती तपकीर रंगाचा आहे, नीट दाखव रे कॅमेरामॅन, नीट दाखव. शेतकऱ्यांना कळालं पाहिजे असा पीत बनवण्यासाठी आपण कोणत्या दोन फवारण्या केल्या पाहिजे आणि पानं टिकवण्यासाठी काय केलं पाहिजे. त्यामध्ये पानं टिकवायचे असतील तिथं तुम्हाला नेचर प्रॉफिट हे जे सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ऍसिड आहे हे दोनशे लिटरला चारशे ग्रॅम आणि टचअप पाचशे ग्रॅम हा एकमेव स्प्रे घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला असा पीत बनवायचा असेल, तुमचा तुम्ही पीत कापून बघा, काडी कापून बघा, जर हिरवं दिसत असेल, पांढरं दिसत असेल तर अशा तपकिरी रंगाचा पीत, या तपकिरी रंगाचा पीत परत एकदा दाखवा सर. असा पीत तुम्हाला पंधरा दिवसात बनवायचा असेल तर कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कोणती फवारणी जेणेकरून गोडीबार छाटणी तीस चाळीस दिवसांनी घेणार असाल तर त्यावेळेस तुम्हाला घड बाळीवर न जाता, घड गोळी न होता चांगल्या पद्धतीने सक्षम घड बाहेर कसा येऊ शकतो तेराव्या चौदाव्या दिवशी, त्यासाठी अतिरिक्त फवारणी न करता रेग्युलर वेळापत्रक वापरून चांगल्या पद्धतीचा माल आपण कमावण्यासाठी तुम्हाला पानं टिकवण्यासाठी पहिला स्प्रे सांगितला त्या ठिकाणी सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ऍसिड असलेला जो कंटेन आहे नेचर प्रॉफिट नावानेच घ्या. आता इथं परत तुम्ही म्हणाल का डॉक्टरच्या बापाची कंपनी का? अजिबात आमची कोणती कंपनी नाही. नेचर प्रॉफिटचे रिझल्ट खूप चांगले आहे. जसं त्यांनी सांगितलं की डॉक्टर किसानचे प्रॉडक्ट आमचे प्रॉडक्ट नाहीये, पण ज्याचा रिझल्ट येतो आम्ही स्वतः ट्रायल घेतो, ते शेतकऱ्यांना रिकमेंडेशन करतो. आता तुम्हाला पीत एकसारखा त्या ठिकाणी तपकीर रंगाचा बनवायचा आहे, म्हणजे सक्षम घडाची निर्मिती त्या ठिकाणी छाटणीच्या अगोदर करायची. जसं आईच्या पोटातून नवव्या महिन्यानंतर बाळ जन्माला येतं चांगलं सशक्त, त्यासाठी सातव्या ते नवव्या महिन्यामध्ये आपण त्या आईचं पालन पोषण करतो, तिला खाणं पिणं असेल, तिची रेस्ट पिरियड असेल, या सगळ्या गोष्टी करतो. त्यासाठी आपल्याला इथं द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना शेवटच्या तीस चाळीस दिवसामध्ये पहिला स्प्रे एकरी पाचशे लिटर पाण्यामधून, एकरी पाचशे लिटर पाण्यामधून त्या ठिकाणी एकरी पाचशे लिटर पाण्यामधून एक लिटर हॅपी न्यूज, त्याच्यासोबत दोन किलो पोटॅशियम सोनाईट आणि दोनशे ग्रॅम बोरान आणि पाचशे ग्रॅम एम पंचेचाळीस असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. त्यानंतर आठ ते नऊ दिवसांनी पुढचा स्प्रे करायचा आहे, शेवटचा स्प्रे करायचा आहे तुम्हाला त्या ठिकाणी एसओपी एक किलो, एसओपी एक किलो, कॉपर चारशे ग्रॅम, टिल्ट पंचवीस मिली हा शेवटचा स्प्रे तुम्हाला इथरेलच्या फवारणीच्या पंधरा दिवस अगोदर करायचा आहे. दोन फवारण्या सांगितल्या. काडीतला पीत तुम्हाला तपकीर रंगाचा बनवायचा आहे. काडी कापून बघा, हे दोन स्प्रे केल्यानंतर दहा बारा दिवसाने परत एकदा काडी कापून बघा कसा पीत त्या ठिकाणी तयार होतो. म्हणजे जो सूक्ष्मघड तुमच्या पंचेचाळीस ते साठ पासष्ट दिवसामध्ये काडीमध्ये तयार झालाय त्या घडाला सक्षम बनवताना शेवटच्या तीस चाळीस दिवसामध्ये बाळ जन्माला यायच्या अगोदर एक दीड महिना जर काही अडचणी असतील, बाळ हे काचाच्या पेटीमध्ये न ठेवता बाळ सक्षमरित्या बाहेर कसं येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही बघत आहात मित्रांनो. आणि त्याच दरम्यान तुम्हाला अन्नद्रव्य व्यवस्थापन एक खूप महत्वाचं सांगतो. इथेपॉनची फवारणी करायची तुमची तारीख ठरली त्याच्या पंधरा दिवस अगोदर तुम्हाला काय करायचंय, तीन ते चार तास पाणी, बागेत पाणी असेल, बागेत दलदल असेल तरी बागेला ड्रिपच्या माध्यमातून दोन ते तीन तास पाणी द्या. आणि त्या पाणी दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला एकरी पाच लिटर फोस्ट्रोक शंभर किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, बऱ्याचशा वेळा पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी तुम्ही ऐकली असेल टोमॅटो पिकामध्ये फळ फुगवणीसाठी. द्राक्ष पिकामध्ये थर्ड डीप झाल्यानंतर बेरी साईज वाढवण्यासाठी, मण्याची साईज वाढवण्यासाठी. पण इथं तुम्हाला काय करायचंय की जो सूक्ष्मघड तयार झालाय त्या घडाचं पालन पोषण इतकं स्ट्रॉंग करायचंय. इथेपॉनची फवारणी करायच्या पंधरा वीस दिवस अगोदर एकरी पाच लिटर फोस्ट्रोक शंभर किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी अठ्ठेचाळीस तास भिजून घ्यायची. फक्त निवळी घ्यायची. अठ्ठेचाळीस तासामध्ये कमीत कमी आठ वेळा त्याला ढवळून घ्या. खालचा चोथा राहू द्या, वरचं पाणी घ्या, त्याच्यामध्ये पाच लिटर फोस्ट्रोक चार ते आठ किलो पर्यंत गुळाचं पाणी हे ड्रिपच्या माध्यमातून पहिल्या दिवशी पाणी देऊन दुसऱ्या दिवशी ड्रिपच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या देऊन घ्या. मित्रांनो, तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या असेल. पानं टिकवण्यासाठी नेचर प्रॉफिट चारशे ग्रॅम, टचअप पाचशे ग्रॅम. काडी चांगली आळण्यासाठी जिथं थांबलीये, रिंग पडलीये, जिथं काडीमधला पीत हिरवा दिसतोय, पांढरा दिसतोय, तपकिरी दिसत नाहीये, पिवळसर दिसतोय, त्याला तपकिरी रंगाचं बनवायचंय. म्हणजे जेणेकरून तो जो घड आहे, जो घड तयार झालाय त्या घडाला पालन पोषण करत असताना ज्या तुम्हाला आतापर्यंत सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे अडचणी आल्या आहेत, पानं टिकत नाही, आपल्याला छाटणी दहा ऑक्टोबर पंधरा ऑक्टोबरला घ्यायची. हा व्हिडिओ तुम्ही बघताय कधी? हा व्हिडिओ तुम्ही कधी बघताय? तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला बघताय. ज्या शेतकऱ्यांना पंधरा वीस सप्टेंबरला अर्लीमध्ये छाटण्या घ्यायच्या त्यांच्यासाठी तर खूप महत्वाचा असेलच, त्यांनी लगेच पुढच्या दोन तीन दिवसात या प्रोसेस करायचे. ज्यांना दहा ऑक्टोबर पंधरा ऑक्टोबरला घ्यायचे आहेत त्यांनी पुढच्या पंधरा दिवसामध्ये ह्या दोन फवारण्या करून घ्या. फक्त जे ऍप्लिकेशन मी ड्रिपच्या माध्यमातून सांगितलं ते इथेपॉनच्या अगोदर एक तीन चार दिवस तुम्हाला देणं गरजेचं आहे, कारण इथेपॉन द्यायच्या वेळेस बागेत वापसा असली पाहिजे तर इथेपॉनचा फायदा त्या ठिकाणी होतो. यावर्षी मला तरी वाटतंय साठ सत्तर शेतकऱ्या टक्के शेतकऱ्यांना इथेपॉनची गरज येणारच नाही. पानं आजच अकाली त्या ठिकाणी डॅमेज होत आहेत, तुम्हाला तर द्यावंच लागेल, तुमचे पानं टिकलेले.
डॅमेज डॅमेज झाले. द्यावं लागेल हो, आपण द्यावं लागेल.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. सागर सरांकडे एकदा जातो, त्यांच्याकडून एका वाक्यामध्ये मी फक्त जाणून घेणार आहे की ते वेळोवेळी आज तुम्ही बघितलं चार पाच दिवसापासून सोबत ग्राउंड लेवलला फिरताय, याच्या पाठीमागचं कारण एक आहे, ते जाणून घेताय शेतकऱ्यांना ग्राउंड लेवलला वेगवेगळ्या पिकामध्ये काय अडचण येते आणि त्या संदर्भामध्ये जरी ते टेक्निकल कमी असतील पण टेक्निकल गोष्टी मला कशा शेतकऱ्यांपुढे मांडायच्या त्यासाठी त्यांनी परत एकदा मला सांगितलं की नंबर वन टिप्स या द्राक्षामध्ये देऊ. त्यांना सांगितलं पंधरा वीस दिवस थांबा, देऊ आपण, सध्या टोमॅटो शेतकऱ्यांना देत राहू, त्यानंतर देऊ. परत एकदा त्यांच्याकडे येतो, शेवट ते करतील. काय सांगाल शेतकरी मित्रांना?
<clears throat> मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी फिरत असताना जी आजची जी बागेची परिस्थिती बघता घड निघाल्याच्या नंतर घड जिरू नये म्हणून जे काही आपण महागड्या फवारण्या करणार आहोत किंवा ते आपल्याला कराव्या लागू नये यासाठी प्रिकॉशन म्हणून आपल्याला आजच काळजी घेणं गरजेचं आहे. आणि अशा नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन टिप्स घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येणारच आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. नमस्कार.